हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली बावीसावी कथा आपण पाहत आहोत. वृंदावन येथील श्री ग्वारिया बाबा यांची ही कथा आहे. या कथेतले तीन भाग आपण बघितलेले आहेत. आज आपण चौथा भाग बघूया. आपण मागच्या भागात बघितलं की गोवर्धनलालजी महाराज यांच्या मुलाला त्याच्या पोशाखावरून बोलून त्याला थोबाडीत मारली ग्वारिया बाबांनी आणि मग स्वतःच जेलमध्ये जाऊन बसले. आणि मग महाराजांनी येऊन त्यांची क्षमा मागितल्यावरती जेलमधून निघून ते थेट वृंदावनमध्ये आले. वृंदावन इथे जाऊन ते यावेळेला सिद्ध श्री रामकृष्णदास बाबा यांच्या आश्रमात राहू लागले. एक दिवस सेवाकुंज नावाच्या एका गल्लीतून जात असताना त्यांना समोरून एक बंगाली गृहस्थ आपल्या सुकुमार आणि उपवर अशा कन्येबरोबर येताना दिसले. तेव्हा अचानक ग्वारिया बाबा त्या बंगाली बाबूंना म्हणाले की तुमची ही जी मुलगी आहे ना, तिचं माझ्याबरोबर लग्न करून द्या. ते बंगाली बाबू एकदम सुन्न झाले आणि त्यांना खूप राग आला. ते चांगले सुशिक्षित होते, परंतु ह्या त्यांच्या विचित्र मागणीमुळं चिडून ते बाबांना आदवा तदवा बोलू लागले. तेव्हा बाबा हसत हसत तिथून निघून गेले. आश्रमामध्ये आले आणि रामकृष्णदास यांना म्हणाले की भैया, आज माझा विवाह आहे आणि तुम्ही वरातीची तयारी करा. मग यमुना किनारी गेले आणि तिथे त्यांनी चिता रचली लाकडं गोळा करून आणि त्या चितेवरती जाऊन बसले. ही बातमी हा हा म्हणता साऱ्या वृंदावनामध्ये पसरली आणि वृंदावनात एकच हलकल्लोळ माजला. लोक इकडे तिकडे पळू लागले आणि त्यांना सुचेना की आता ह्या बाबांना कसं अडवावं. ज्यांनी कुणी दुपारचा प्रसंग पाहिलेला, हा मगाचा प्रसंग पाहिलेला होता, त्यांना त्यांनी त्या बंगाली बाबूंना सांगितलं की हे ग्वारिया बाबा मोठे सिद्ध पुरुष आहेत आणि तुम्ही त्या कन्येशी विवाह करत नाही असं म्हणल्यावरती ते जाऊन आता चितेवर बसले आणि आता ते स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या करणार.
ते इतके सिद्ध पुरुष आहेत की आता तुमचं काही खरं नाही, तुमचं काहीही अमंगल होऊ शकतं. तुम्ही का बरं त्यांना विवाहाला अनुमती दिली नाही? बाबांनी काय खरंच विवाह केला असता का? असे लोक काही विवाह करतात का? हे ऐकल्यावरती तो बंगाली माणूस पण घाबरला आणि सर्वांच्या बरोबर तोही यमुना किनाऱ्यावर आला आणि चितेवर बसलेल्या बाबांना बघून हात जोडून म्हणाला की बाबा, मी माझ्या कन्येचा विवाह तुमच्याबरोबर करायला तयार आहे, परंतु तुम्ही असं चितेमध्ये स्वतःला जाळून घेऊ नका. त्यावरती चितेवरून उतरत बाबा हसत हसत त्याला म्हणाले, अरे आता कुठला काय माझा विवाह करतोस? असं म्हणून ते पुन्हा हसले आणि यमुनेच्या किनाऱ्यावरनं चालत चालत दूर कुठंतरी निघून गेले. अशा प्रकारच्या ह्या सिद्ध महात्मांच्या ज्या लीला असतात त्याचा अर्थ आपल्या सामान्य लोकांना कळणं फार कठीण आहे. बाबांनी या सगळ्या ज्या लीला केल्या त्याच्यामध्ये काय त्यांचा उद्देश होता हे तेच जाणत. कधीतरी असं वाटतं की एखादं लहान मूल कसं एखादी सुंदर स्त्री आवडली की तिला म्हणतं की मी तुझ्याशीच लग्न करणार, आणि मग ती <clears throat> सगळे हसले की ते रुसून बसतं. अशा प्रकारे <coughs> सिद्ध महात्मांच्या ह्या लीला कधीकधी एखाद्या शिशूसारख्या बालक भावाच्या असतात आणि ग्वारिया बाबा तर अवलियाच होते. बाकी काही माहीत नाही, पण कधी असंही वाटतं की बहुधा ग्वारिया बाबांनी तिच्या आयुष्यात होणाऱ्या एखाद्या वाईट प्रसंगाचं निराकरण या आपल्या लीलेतून केलं असावं. पुढे त्या बंगाली कुमारिकेचं सगळं काही व्यवस्थित झालं. एकदा तर बाबांनी फारच मजा केली. बाबा बरसानेमधील एका बगीच्यामध्ये आपल्या श्रीकृष्णाचं ध्यान करत बसलेले होते. त्याच्या लीला चिंतनामध्ये ते इतके मग्न झाले की मध्यरात्र व्हायला आली तरी त्यांना पत्ता लागला नाही. त्यांचं ध्यान मोडलं ते एका कुजबुजण्याच्या आणि खसखस अशा आवाजाने. त्यांनी कान देऊन ऐकलं तर त्यांच्या लक्षात आलं की ह्या झुडपाच्या मागे काही चोर आहेत आणि ते एकमेकांशी गोस्वामीच्या घरावरती घरात चोरी करण्याचा विचार करत आहेत. त्याची योजना चाललेली आहे त्यांची. त्यावर बाबा उठले, त्यांच्याजवळ गेले आणि त्यांना म्हणले, मी पण चोर आहे आणि तुमच्या स बरोबर मी पण येतो चोरी करायला.
चोरांना अर्थातच बरं वाटलं, चला एक आणखीन एक भिडू आयताच मिळाला. बाबांना घेऊन ते गेले आणि गोस्वामीच्या घरामध्ये घुसले आणि चोर आपल्या पोतड्यांमध्ये तिथं जे काय हाताला लागेल ते भरू लागले. तेवढ्यात बाबा नुसतेच उभे होते इकडे तिकडे पाहत. तेवढ्यात बाबांची दृष्टी कोपऱ्यामधल्या देव देवघराकडे गेली. त्यांनी देवघराचा दरवाजा उघडला आणि बघतायत तो नेहमीच्या पद्धतीप्रमाणे देवाला झोपवलेलं होतं. हे तिथे गेले आणि मोठ्याने म्हणाले, काय यार तू, आम्ही तर तुला भेटायला आलोय तुझ्या घरी आणि तू झोपून झोपून राहिलायस. उठ उठ, काहीतरी काय नाश्ता पाण्याची सोय बघ आमच्या. आता हे ग्वारिया बाबा त्यांच्या सख्य भावातनं जरी म्हणाले असले तरी ती रात्रीची वेळ होती आणि पूजेच्या उपचाराप्रमाणे ठाकूरजींना झोपवलेलं होतं. त्यामुळे ठाकूरजींना काही जाग आली नाही, ते काही उठले नाहीत, त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मग बाबा पुन्हा म्हणाले, हां, असा नाही ऐकायचास तू, थांब तुला चांगलंच उठवतो. असं म्हणून जवळ घेतलेली आरतीच्या वेळा वाजवतात ती मोठी घंटा त्यांनी घेतली आणि ती घंटा ते वाजवू लागले. घंटेच्या ह्या अचानक होणाऱ्या आवाजामुळे बा चोर एकदम घाबरले आणि जे काय होतं ते सगळं तिथंच टाकून ते पळून गेले. अशा प्रकारे बाबांनी स्वतःला चोर आहे असं म्हणून घेऊन गोस्वामीच्या घरात होणारी चोरी होऊ दिली नाही. बाबा एकदा मथुरेमध्ये राहत होते आणि तिथे मुंगमलजी यांना संगीत शिकवत होते. मथुरेमध्ये एक मोठं घर होतं आणि त्याला भूतमहाल म्हणत असत, कारण त्याच्यामध्ये एक ब्रह्मराक्षस राहतो असं सगळ्यांचं म्हणणं होतं आणि जो कोणी त्या घरामध्ये राहील त्याला तो ते भू भूत मारून टाकत असे. त्यामुळं ते कित्येक वर्षापासून बंद पडलेलं होतं. बाबांनी हे घर पन्नास रुपये महिन्याच्या भाड्याने भाड्यावरती घेतलं. मग मुंगमाल मुंगामल यांना सांगितलं की या घराची सफाई करून घे. मुंगामल हे त्याच्यासाठी मजूर शोधू लागले, सफाई कामगार शोधू लागले, परंतु भूताच्या भूताच्या ह्या महालामध्ये कोणीही सफाई करण्यासाठी सुद्धा यायला तयार होईना. अगदी मुंगामल यांनी शंभर रुपये तुम्हाला मजुरी देतो असं म्हटलं तरी सुद्धा कुणी यायला धाडस करेना. शेवटी बाबा म्हणाले की मी तुमच्याबरोबर असेन आणि तुमच्याबरोबर मी सफाई करेन आणि तुम्हा माझ्याबरोबर तुम्ही जे कोणी याल त्यांना तुम्हाला भूत काहीही करणार नाही, हे मी तुम्हाला हमी देतो. शेवटी कसाबसा एक मजूर तयार झाला आणि बाबांनी त्याच्याबरोबर ते घर साफ केलं. घर साफ झाल्यानंतर बाबा त्या घरामध्ये राहायला गेले.
काही दिवस गेले, बाबा तिथे आरामात राहत होते. मग एक दिवस ते आपल्या ह्या मुंगामलला म्हणाले की हा भूता भूतमहलमध्ये जे भूत राहतं की नाही, त्याला मी बाजाची पेटी शिकवायला सुरुवात केलेली आहे आणि त्याला थोडी थोडी येते पण आहे. तुला ऐकायचे आहे का? तर ये आज माझ्याबरोबर. मुंगामल हे बाबांच्या बरोबर त्या घरामध्ये गेले. बाबांनी बाजेची पेटी काढली आणि एका खोलीमध्ये ठेवली आणि त्या भूताला बोलवलं. त्याबरोबर ते भूत आलं. अर्थातच मुंगामल ह्यांना काही ते दिसलं नाही, परंतु बाजाच्या पेटीची पेटीचा जो भाता असतो त्याची क्लिप आपोआप निघाली, त्याच्या खुंट्या बाहेर आल्या आणि तो बाजा बाजाची पेटी ती वाजू वाजू लागली. हे बघितल्यावरती मुंगामल मात्र खूप घाबरले. मुंगामलना घाबरलेलं बघितल्यावर थोड्या वेळ त्या भूताला वाजवू दिलं बाबांनी आणि मग त्याला थांब म्हणून सांगून निघून जायला सांगितलं. मग ते भूत निघून गेलं त्या खोलीमधून. मग बाबांनी या मुंगामलला एक यादी दिली आणि त्या यादीमधलं जेवढं म्हणून काही सामान लिहिलेलं आहे ते सगळंच्या सगळं घेऊन ये असं सांगितलं. ह्या भूताला चा भूताचा आम्ही आता अंतिम संस्कार करणार आहे आणि ह्या भूताला आपला उद्धार करून घेण्याची आता इच्छा झालेली आहे असं बाबांनी सांगितलं. मुंगामल सगळं सामान घेऊन आले आणि बाबांनी विधिवत त्या भूताचा संस्कार करून, म्हणजे जे काय त्यांची हे असेल ती करून त्याला मुक्ती दिली. त्यामुळं भूतमहाल आता भूतमहाल राहिला नाही, तर ते आता एक छान घर झालं. भूताच्या उद्धाराची ही घटना सगळ्या वृंदावनामध्ये पसरली आणि बाबांच्या दर्शनासाठी असंख्य लोक येऊ लागले. त्यात जास्त करून स्त्रिया असत. या स्त्रियांच्या गराड्यातून बाबांना काही उसंत मिळेना आणि त्यांना अतिशय कंटाळा आला, कारण अशा लोकांना, अशा दर्शनार्थ्यांची भीड कधीच नको असते. त्यामुळे त्यांना एकांतही मिळेना आणि त्यांची साधनाही होईना. आता ह्याच्यासाठी काय बरं करावं ह्याचा ते विचार करू लागले आणि मग एक त्यांना अफलातूनच उपाय सुचला. ते मथुरेच्या प्रसिद्ध वेश्येजवळ पन्नाबाईजवळ गेले आणि तिला म्हणाले की तू बग्गीमधून दोन चार दिवस माझ्याबरोबर बाजारामध्ये हवा खायला चल, तू जी मागशील ती बिदागी मी तुला देतो. दुसऱ्या दिवशीपासून लोकांना असं दिसलं की बाबा अत्यंत प्रसन्न मुद्रेने त्या वेश्येबरोबर बग्गीमध्ये बसून जात आहेत.
जेवढ्या वेगाने भूताची घटना गावामध्ये पसरली होती त्याच्या दुप्पट वेगाने ह्या बाबांच्या पन्नाबाईबरोबर फिरण्याच्या गोष्टीचा बबरा झाला आणि अर्थातच बाबांच्याकडे लोकांचं येणं हे बंद झालं. आणि मग बाबांनी एकदम अगदी खुश होऊन त्या हिला वेश्येला भरपूर पैसे दिले आणि मग बाबा आपल्या निवांत त्या घरामध्ये राहू लागले. अशा प्रकारे एकापेक्षा एक अशा गंमतशीर घटना बाबांच्या बरोबर होत असत. एकदा महाराज माधोसिंहजी, जे मागच्या ह्याच्यामध्ये याच गोष्टीमध्ये मागे त्यांचा उल्लेख आलेला आहे की त्यांनी यांना बोलवून तिकडे नेलेलं होतं जयपूर इथे. तर ते माधवसिंहजी यांच्या यांचा वाढदिवस होता आणि त्यांनी ग्वारिया बाबांना खास करून आमंत्रण दिलेलं होतं. गोविंदजींच्या दर्शनाचा लोभ बाबांना होताच, त्यामुळे ते त्यांच्याकडे गेले. तिथे पहिला सगळा कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा प्रसादाची वेळ आली त्यावेळेला महाराज त्यांना म्हणाले की आज सगळे लोक गोविंद गोविंदजींचा प्रसाद या इथे महालामध्येच घेणार आहेत, इथेच जेवणार आहेत सगळे आणि तुम्हीही गोविंदजींचा प्रसाद घ्यावा. त्याबरोबर बाबा एकदम म्हणाले, काय प्रसाद खायचा आहे, काय त्याच्यामध्ये काय फिकाच भोग लावताय तुम्ही खिरीचा गोविंदजींना. असं म्हणल्यावरती महाराजांनी रसोईयाला बोलवलं आणि त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा कळलं की खरोखरीच तर त्या दिवशी तो स्वयंपाकी खिरीमध्ये साखर घालायला विसरलेला होता. अशा पद्धतीने अजूनही नैवेद्य दाखवायचाच आहे देवाला, त्याच्या आधीच या बा ग्वारिया बाबांना कळलं की आजच्या बनवलेल्या प्रसादामध्ये खिरीमध्ये साखरच नाही आहे. अशी एकतानता त्यांची भगवंताबरोबर होती. आता ह्यापुढील त्यांच्या चरित्राचा भाग आपण पुढच्या भागामध्ये पाहू. हरिओम.